श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कालपुरुषाच्या कुंडलीतील क्रमांक तीनची मिथुन राशी पाहणार आहोत. ही बुधाची वायुतत्वाची द्विस्वभाव राशी असून पुरुष राशी आहे. ही रास कालपुरुषाच्या कुंडलीत प्रवास, लेखन, हात दर्शविणाऱ्या तृतीय स्थानी येते. वीणा धरलेली लहान जुळी मुलं हे मिथुन राशीचे चिन्ह आहे. बुद्धी या वायुराशीचे सर्वात महत्त्वाचे कार्य करते, म्हणजेच अष्टपैलू व सर्वगामी बुद्धिमत्ता. वायूचा वेग आहे आणि बुधाची स्मरणशक्ती आहे. मिथुन याला कुठलाही विषय लवकर कळतो व दुसऱ्याला नीट समजवता येतो. आकलन शक्ती उत्तम असते. समय सूचकता, हजरजबाबीपणा या राशीत दिसून येतो. विनोद, थट्टा, मस्करी, हास्य अशी ही बालिश रास आहे. अवखळ व बोलून प्रेमात पाडणारी, मात्र या राशीत उथळपणा, उतावळेपणा आहे. त्यामुळे संयम, ताबा आणि चिकाटी हे गुण मिथुनेत दिसत नाहीत. एका ठिकाणी स्थिर न राहण्याची वृत्ती मिथुन राशीत आहे. मिथुन राशीचे नोकरी व व्यवसाय बघायचे झाले तर सर्व प्रकारची बौद्धिक कामे व क्षेत्र या राशीकडे येतात. संवाद, संपर्क, साठवण, शिक्षण, बोलणे, मीडिया, ॲडव्होकेट, वक्तृत्व, संगीत, गायन, बोलण्याची संबंधित कला या गोष्टी मिथुन राशीकडे येतात. काउन्सिलर, मानसशास्त्रज्ञ तसेच संदेशवहन, दलालीची कामं, दळणवळण हे क्षेत्र मिथुनेकडे येतात. मिथुन राशीचे आजार पाहायचे झाले तर तृतीय स्थान म्हणून कान, कानाचा पडदा, कानाचे स्नायू व हाडे दर्शविते. बुध त्वचा दाखवत असल्यामुळे त्वचा रोगही काही प्रमाणात मिथुन राशीकडे आढळून येतात किंवा बुध चांगला असता त्या व्यक्तीकडे वयापेक्षा लहान सुद्धा दिसू शकतात. टीबी, दमा, सर्दी, खोकला, कफ साठणे, श्वासनाचे विकार, फुफ्फुसांसंबंधी विकार, मुंग्या येणे, मणक्यात विकृती, त्याचप्रकारे हात, खांदे, बोट संबंधी आजार किंवा अपघात होऊ शकतात. मेंदू संबंधी विकार, विस्मरण, त्वचा रोग होण्याची शक्यता मिथुन राशीच्या लोकांना असण्याची शक्यता असते. त्याबरोबर इतर पापग्रह सुद्धा अभ्यासणे गरजेचे आहे. मिथुन राशीच्या लोकांना विविधतेची ओढ असते. मिथुन राशीत मृगशीर्षाचे दोन चरण, आद्रा नक्षत्राचे चार आणि पुनर्वसू नक्षत्राचे तीन चरण मिळून मिथुन रास होते. मृगशीर्ष नक्षत्र म्हणजे मंगळ आणि मिथुन म्हणजे बुध. अशा व्यक्ती लबाड, मित्रांच्या संगतीत राहणाऱ्या, बुद्धिमत्ता असली तरी सुद्धा गोंधळलेल्या, चपळ अशा असतात.
मात्र आद्रा नक्षत्र म्हणजे राहूचे नक्षत्र आणि बुध अशा व्यक्ती कठोर स्वभावाच्या, पापकर्मी, विद्या व बुद्धी तीक्ष्ण असते, कृतज्ञ, लबाड, हिंसक अशा स्वरूपाचा असू शकतात. मात्र पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्ती बुध व गुरु यांच्या अंमलाखाली असतात, म्हणून या व्यक्ती बुद्धिमान, सत्वगुणी, सुखी, शांत, सुशील, कलाकौशल्याने संपन्न, लोकसेवा करणाऱ्या, काही प्रमाणात रोगी, संतोषी अशा असतात. तर अशी आहे ही बुद्धिमान बुधाची मिथुन राशी. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही राशी? मेसेज करायला विसरू नका आणि आपण पुन्हा भेटूया नवीन राशीसह. धन्यवाद.